लातुरात कोयता गँगची दहशत, वाहनांच्या फोडल्या काचा, खंडणी वसुली. लातूर दिनांक सोळा मार्च. काल दिनांक पंधरा मार्च रोजी रात्री साडेनऊ दहा वाजण्याच्या सुमारास लातूर शहरातील बार्शी रोडवरील सोनाई पेट्रोल पंपासमोर दोघा जणांनी आपल्या हातातील कोयत्याने प्रचंड राडा केला. दिसेल त्या वाहनांच्या काचा फोडल्या. एका वाहन चालकास कोयत्याचा धाक दाखवून त्याच्याकडील मोबाईल काढून घेतले, तर या परिसरातील भाजीपाला विक्रेत्यांना धाक दाखवून त्यांच्याकडूनही खंडणी वसूल केल्याचे समजते. काल रात्री अचानक दोघे तरुण दिसेल त्या वाहनावर दगडफेक करणे, काचा फोडणे, कोयत्याचा धाक दाखविणे असा प्रकार करीत असताना त्या परिसरातील नेमके काय होत आहे हेच सर्वसामान्याला कळत नव्हते. विशेष करून हा परिसर अत्यंत रहदारीचा आहे. सर्व वरिष्ठ व्ही I P अधिकारी या परिसरातून ये जा करत असतात व इथेच निवास निवासी आहेत. असे असतानाही या दोघा जणांनी कोणतीही भीती न बाळगता दहशत निर्माण केली. या प्रकाराने नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्या दोघा अज्ञातांनी नवनाथ चंद्रकांत राऊत राहणार गोविंदनगर हरंगुळ यांचे चारचाकी वाहन अडवून त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या. त्यात त्यांचे तीस हजार रुपयांचे नुकसान झाले. मोबाईलचा धाक दाखवून त्यांच्याकडील दोन मोबाईल काढून घेतले. दरम्यान तिथे आलेल्या मोरिया ट्रॅव्हल्सवर दगडफेक करून त्या दोघांनी या ट्रॅव्हल्सची समोरची काच फोडून पन्नास हजार रुपयांचे नुकसान केले आहे. या दोघांनी या परिसरातील भाजी विक्रेत्या करणाऱ्या भाजी विक्री करायची असेल तर आम्हास पाचशे रुपये द्यावे लागतील म्हणून खंडणी वसूल केली. या प्रकरणी नवनाथ राऊत यांच्या फिर्यादीवरून त्या दोघा अज्ञाताच्या विरोधात एम I D C पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एम I D C पोलिसांनी या दोघांपैकी एकास अटक केले असल्याचे समजते.
घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.